आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
नागोठणे पोयनाड रस्त्यावर रोह्याच्या दिशेने येणारी वाहने वेलशेत फाटा येथे देतात अपघाताला निमंत्रण. नागोठणे पोयनाड रस्त्यावर रोह्याच्या दिशेने येणारी वाहने इतक्या प्रचंड वेगात येतात की नागोठण्याकडून पोयनाड आणि पोयनाडकडून नागोठणेकडे जाणारी वाहने न बघता रोह्याच्या दिशेने नागोठण्याकडे जाणारी वाहने सुसाट जातात. त्यामुळे या रस्त्यावर अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने योग्य ती दखल घेणे गरजेचं आहे. रोहा वठवणे येणारा रस्ता वेलशेत फाटा येथे नागोठणे पोयनाड रस्त्याला जोडला जातो. रोह्याच्या दिशेने अवजड वाहने, केमिकलचे टँकर तसेच दुचाकी, चारचाकी, रिक्षा, एसटी यांची ये जा होत आहे. नागोठणे पोयनाड रस्त्यावर वेलशेत फाटा येतो, तिथे कोणतेच गतिरोधक नाही, तसेच रस्त्याला संरक्षक कठडा देखील नाही. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत असल्याचे प्रवाशांत बोलले जात आहे. तरी या रस्त्यावर सिग्नल अथवा स्पीड ब्रेकर टाकून अपघात होणार नाही याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घ्यावी, अशी मागणी नागरिक आणि वाहनचालकांकडून जोर धरू लागली आहे. News 24 तास मराठीसाठी चंद्रकांत अडसुळे, बेणसे, रायगड.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.